ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सातोलीचं हे गरम पाण्याचं कुंड आहे आणि इथे शंकर भगवानांचं मंदिर आहे. आता आम्ही सर्व महिला इथे दर्शन घेत आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आमच्या माहीमची महिला मंडळाची, ओमकार महिला मंडळाची ट्रिप चालली आहे आणि ट्रिप म्हटलं तर आमची उजूबेन महिला मंडळाची अध्यक्ष आहे आणि बेन आज आमची ट्रिप ट्रिप घेऊन निघाली आहे. तर बेनच तुम्हाला थोडीशी माहिती देईल की कुठे कुठे आपला प्रवास आहे. बेन, कुठे कुठे आपला प्रवास आहे?
आज आता आपण सातोलीला आलेले आहेत आम्ही. ह्याच्या पुढे गणेशपुरी वजेश्वरी करणार, त्याच्यानंतर आम्ही भिवंडीमध्ये जाणार. भिवंडीला शिवाजी महाराजांचं मोठं मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊन आम्ही चहा नाश्ता करून सगळं संध्याकाळपर्यंत जे काही आम्हाला अवेलेबल होईल ते आम्ही बघून पुढे जाणार.
आम्ही सकाळी सात वाजता निघालो, पण आमच्या ड्रायव्हरने थोडासा उशिरा केला, त्याच्यामुळे आमची ट्रिप थोडीशी लेट होणार आहे. आठ वाजता आम्ही निघालोय. आता मस्त आमचं सातोलीला खूप छान असा आमचा नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता म्हटलं तर उजूबेनेच ऑर्डर दिली होती उपमाची आणि उपमा खूप सुंदर होता. वेळ कसा होता उपमा?
खूप छान, खूप छान. आमच्या सगळ्या कमिटी चार मेंबर आहेत आम्ही कमिटी मेंबर, त्या आम्ही कमिटी मेंबरने तो अरेंज केलेला आहे सगळं व्यवस्थितपणे आणि महिलांनी पण आम्हाला साथ दिला.
आता
बऱ्याचशा महिला, तेवीस पंचवीस महिला आपल्यासोबत आलेल्या आहेत आणि खूप प्रवास आमचा खूप प्रवास सुखाचा होईल आणि आम्ही व्यवस्थित
त्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण मध्ये माहिती सुद्धा मिळणार आणि व्हिडिओ सुद्धा मिळणार. चला आपण पुढच्या महिला मंडळाची जी आमची कमिटी आहे ही चार जणींची आहे आणि उजूबेन आता पुन्हा आमची ओळख करून देते कमिटी मेंबरची.
आज मी ओंकार महिला मंडळाचे अध्यक्ष उज्ज्वला राऊत, उपाध्यक्ष कविता वीरेंद्र राऊत, उपाध्यक्ष चिटणीस प्रणिता हरिहर राऊत आणि उपचिटणीस संध्या कमलाकर पाटील राऊत.
अशी आमची तीन वर्ष झाले ही आमची कमिटी आहे आणि खूप छान कमिटी आहे. भरपूर एन्जॉय करतात. वर्षातनं जवळजवळ चार तरी ट्रिप निघतात आमच्या आणि सगळ्यांना घेऊन चालतात ते, म्हणजे कुणालाही असं मागे पुढे करत नाही की ज्या वयस्कर लोक आहेत त्यांना सुद्धा या ट्रिपमध्ये एन्जॉय करता येतो, अशी हे ट्रिप काढतात. बरोबर
छान. सगळे आम्हाला मदत करतात म्हणून आम्ही
हो, आमच्या
बरोबर आहे,
करू शकतो.
महिलांचं खूप सहकार्य आहे आम्हाला.
म्हणजे सगळ्या महिलांच्या सहभागामुळे आम्ही हे पुढे करत
बरोबर आहे. सर्वांच्या सहकार्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही आणि सर्व आल्यामुळे एन्जॉय हा वेगळा असतो.
आमचं मंडळ आमचं मंडळ खूप आमचं मंडळ एकत्रपणे आम्ही म्हणजे कसंही वादविवाद नसून एकत्रपणे येऊन आम्ही खूप एन्जॉय करतो.
भरपूर सहकार्य करतात. सगळे मदत करतात, त्यामुळे आम्ही घेऊ शकतो आम्ही सगळे.
मदत त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने ही कमिटी चालते, मंडळ आमचं चालते प्रत्येकाच्या सहकार्याने, म्हणून आम्ही हे कमिटी हे शक्य करू शकते.
बरोबर आहे. पहिलंच आमचं ठिकाण आहे आणि पहिल्याच ठिकाणाला भरपूर पाऊस लागलाय, कारण आमचं ही ट्रिप सुद्धा आहे, ही पावसाची ट्रिप असते, त्यामुळे भरपूर असा पाऊस लागलाय मस्त आणि एन्जॉय पण करतोय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर नमः शिवाय.
हर हर महादेव. आमच्या प्रतिभाताईचा वाढदिवस आणि आमच्या ताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमची प्रतिभाताई अगदी भाग्यवान आहे की आमच्या महिला मंडळाची ट्रिप चालली आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असं तिचं देवदर्शन होणार आहे, म्हणजे हे भाग्यच म्हणावं. काय वाटतं प्रतिभाताई, आज कसं वाटतं तुम्हाला?
नाही, मला खूप आनंद झालाय. सगळ्या महिला सोबत आहेत आणि देवदर्शन होत आहेत. माझ्या वाढदिवसाचे औचित्य जसं साधून आले असं वाटतं, त्यामुळे सर्वांना धन्यवाद. बर्थडे का नाही?
गणपती बाप्पा
मोरया.
आज ट्रिप आली आहे आणि ती सुद्धा खास भिवंडीला, म्हणजे शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला. तर आपण सर्वप्रथम जे आलो आहे ते कुठे आलो आहे प्रतिभाताई सांगणार आहेत आपल्याला आता.
आता आम्ही सातिवलीला आलोय. सातिवलीला इथे हनुमान मंदिर, गणेश मंदिर आहे, शंकरनाथाचं मंदिर आहे, गरम पाण्याची कुंड आहेत.
श्रीराम.
सर्व निसर्गरम्य परिसरात आम्ही आलेलो आहोत, त्याचा आम्हाला खूप आनंद होतोय. आम्ही आता आम्ही इथून वज्रेश्वरी आणि गणेशपुरीला जाणार आहोत.
गरम पाण्याचे कुंड आहे आणि गरम पाण्याचे कुंड म्हणजे खूप वर्षापूर्वीचं आहे. फक्त हे समोर हे शंकराचं मंदिर आहे. ह्या शंकराचं मंदिरच फक्त पहिलं पूर्वी होतं आणि हे गरम पाण्याचे कुंड होते. हे आता जसं ज जसं जसं हे झालं, बदलत चाललं, पैसा येत चालला मंदिराला, तसं हे दुसरी जे मंदिरं होत चालली. तिथे एक रामाचं मंदिर आहे, शंकराचं शिव मंदिर आहे, इथे नवनाथांचं मंदिर आहे, असे अनेक मंदिरं, दोन चार मंदिरं आहेत. पण त्याच्यामध्ये एकदम पवित्र स्थानिक सांगितलं म्हणजे हे शंकराचं मंदिर. ह्या शंकराच्या मंदिरामध्ये कोणतंही तुम्ही जरी एखादा नवस घेतला बोला किंवा एखादा काही आपले मानसिक त्रास वगैरे हे ते अशा अनेक गोष्टी काय होत असतील, त्या जरी या मंदिरामध्ये ह्या देवाला जरी बोलले तरी तुमचं काम सत्य अगदी सफल होत, इच्छा पूर्ण होते, सफल होते.
म्हणजे इच्छा पूर्ण होतात. धन्यवाद गुरुजी.
धन्यवाद.
हे खास आहे ना, हे गरम पाण्याचं कुंड आहे आणि गरम पाण्याचं कुंड म्हटलं तर हे खास फक्त लेडीजसाठी आहेत. कसं आहे, गरम पाणी भरपूर आहे का?
छान आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही पाय तर गरम पाण्यात बुडलेत, त्याच्यामुळे समजतं की जास्त गरम नाहीये, म्हणजे आंघोळ तर करू शकता. मारा डुबक्या मग पाण्यामध्ये. सकाळी आंघोळ करून आलेत का? नाही ना, मग आंघोळ करा.
आम्ही आंघोळ करून आले ना, त्यामुळे आम्ही आंघोळ दुसऱ्या ठिकाणी जायचं नाही तर आम्ही आंघोळ केली.
अच्छा, आणि आता ऊन पण पडलंय ना, आणखीन तापणार उन्हाने. काय म्हणते नीलम ताई, कसं वाटतं?
छान वाटतं. आम्ही बऱ्याच वर्षांनी आज इथे सातिवलीला आलो आणि ओंकार आमच्या महिला मंडळाने ही आज ट्रिप काढली इथे, त्यामुळे खरोखर ओंकार महिलांना सगळ्यांनी महिलांनी ही आज डिसिजन घेतला, त्याबद्दल सगळ्या मंडळांना मी धन्यवाद देते, कारण आज खूप वर्षांनी इथे आज पुन्हा पुन्हा यायला मिळालं.
आणि वातावरणही खूप छान.
वातावरण पण छान आहे पावसाचं असं, त्यामुळे एकदमच छान वाटतं.
कारण आपली ट्रीप आहे पावसाळी ट्रीपच आहे, त्याच्यामुळे
हो, पावसाळी ट्रिप आहे आणि दरवर्षी आपण ही पावसाळी काढतो आणि तशीच आपली ही पावसाळी ट्रिप एक आपण काढलेली आहे आणि त्यामुळे पावसाचं वातावरणामुळे खूपच मजाच मजा वाटते.
आता चला आपण जाऊया पुढच्या प्रवासाला.
तर निघूया आता आणि पाऊस पण आला, आता पाऊस वज्रेश्वरीला जायचं आहे आणि गणेशपुरीला जायचं.
ही आहे आमची ट्रिपची बस, राज ट्रॅव्हल्स म्हणून आहे. आता मी ज्या सीटवर बसलेत ना, माझी नणंद आहे उर्मिलाबाईजी, माझी आत्या आहे सुधा, सुधा काका, आणि आमची ही आहे सुधा वहिनी जाऊबाई.
फाटले रवी रे काय ती. ए नीलम ताई, असा वेळ घालवू नका कुठे. हा दहा रुपये प्रत्येकी दहा रुपये.
अशा आम्ही सीटवर मस्त बसलोय.
पण ते ब्राह्मण बोलले का नका देऊ, फोन केला म्हणून तर ब्राह्मण बोलले जाऊ दे त्यांना.
आता आम्ही एन्जॉय करतोय.
प्रत्येकाचे दहा रुपये.
सुधा वहिनी काय म्हणते?
काय खरंच मस्त नाश्ता वगैरे छान, सगळं तळं वगैरे इतकं सुंदर.
त्याला चहा
वा ना, हिमाली काय आले, चल चालते हिमाली आहे ना, हिमाली काय आले ती अजून दीपा तट इंते
आणि बसमध्ये येऊन तर
मज्जाच मज्जा,
आम्ही सातिवलीला आलेलो आहे आणि सातिवलीला शंकराचं मंदिर आहे.
दीपा रिया तो काय ते माहितीये, लवकर तुम्ही एकाच ठिकाणी असा एव- वेळा वेळ लावला तर तुम्हाला एवढ्या ठिकाणी बघूया ना.
खरोखर शंकराच्या मंदिर दर्शन घेण्यासारखं आहे आणि नवनाथाचं आहे, नाथ आहेत.
तुमच्याच पाण्यात दिलीप मारा ना तो.
पहिलं म्हणजे बघण्यासारखंच आहे नाथांचे. आणि आता नाथांची गाथा आपण सिरियल बघतोच ना, त्याच्यामध्ये आपल्या नाथांनी कसं काय आपलं ते साधूने संतांनी दिलेले विचार आपण घ्यायला पाहिजे.
पण आता पण करू शकता डिलीट माहिती ती मारू शकता
खरोखर पाहण्यासारखं आहे.
होय चला दिल्या नुसत्या अटे आम्ही बाफाटल्या.
नवनाथ पाहिले म्हणजे दर्शन झाल्यासारखं.
खूप छान.
टांगा उभा तो विकास बाळाचा, टांगा उभा तो विकास बाळाचा, विकास बाळा डोळा, विकास बाळा डोळा केला नील नील मामीची मजा, मामी करते चकल्यार, मामा आमचा टकल्यार, टकल्यार मामा आमचा टकल्या. वहिनी आमची वाडवळ रे, माहिमला पोरी पन्नास गो, एक नाही माझ्या मनात गो. माहिमला पोरी पन्नास गो, एक नाही माझ्या मनात गो. पोरी माझ्या मनात गो, तिला हे बाहेर पन्नास गो.
मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. शिरला तर शिरला, त्याला भेटलं कोण? नरेंद्र. नरेंद्र म्हणतो कसा, ही मेरी बीबी लंबी, उसका भी बड़ा नाम है.